मी अरविंद भाऊसाहेब पाटील, राहणार दहिफळ, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. मी इथला दहिफळमधला ऊस बागायत शेतकरी आहे. सध्या माझ्या ऊसावर कुठंतरी असं खोडकिडा आल्यासारखं मला दिसायला लागले, त्याच्याबद्दल साहेबांनी मला थोडं मार्गदर्शन करावं.
नमस्कार, मी विक्रम गीते, ऊस विकास अधिकारी म्हणून सिद्धिविनायक कारखाना खामसवाडी येथे सध्या कार्यरत आहे.
नमस्कार. नमस्कार. हं.
आपला जे ऊस आहे हा आठ हजार पाच आहे आणि ही जी लागवड आहे ही किती एकर आहे?
आठ हजार पाच आहे. ही अडीच एकर लागवड आहे आणि आता हे उद्या सव्वीसला कंप्लीट त्याला दोन महिने होतात.
अडीच एकर लागवड आहे, दोन महिने होते. बरं, आता काय होते बरं का, खोडकिडीचं प्रमाण जे आहे ते प्रत्येक जातीवर सगळं डिपेंड करतं.
हां हां हं.
उन्हाचं जे तापमान आहे ते ऊन जसं जसं आपलं वाढत जाईल तसं तसं काय होतंय, सग- जास्तीत जास्त जो अटॅक आहे हा शहाऐंशी झिरो बत्तीसवर जास्त येतो बरं का खोडकिडीचा.
हो. हां हां बर बर.
तर आठ हजार पाच मध्ये बी येतो, पण आठ हजार पाच मध्ये थोडा कमी प्रमाणात येतो बरं का.
हं. हं.
आणि आता ही नवीन लागवड आहे त्याच्यामुळे लागवडीत कमी येतो, खोड्यात जास्त येतो अजून परत.
हां हां.
मग आता हे काय करा तुम्ही, आता ज्यावेळेस खोडकिडीचा अटॅक दिसायला तर आपण छोटे छोटे बघू आपण त्या खोडकिडीचं नेमकं.
हं.
आता इथे एक कोंब आहे बरं का, परत दुसरा कोंब त्या तिकडे बी आहे.
हो हो हो.
मग आता ह्याला काय करा, आपण हे जरा उपसून बघू ह्याला नेमकं काय खोडकिडीचा प्रादुर्भाव जे आहे ते.
हं.
आता इकडे बघा, हे आता खोडकीड जर ह्याच्यात बघायचं म्हणलं आपल्याला, हम्म बघा इकडे या तुम्ही जवळ, अं, जवळ या.
हं. हो. हं. हो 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 आहे की आहे.
हे बघा आता ह्याच्यात आळी बघा, आळी ह्याच्यामध्ये हम्म कशी दिसते हे बघा एकदम पूर्ण.
हं, हं. हो.
हे बघा, ही खोडकिडीची आळी बरं का.
हं. हं.
मग ही जी आळी का नाही, ही काय करते आपलं पूर्ण हे जे महत्वाचं जे गाभ आहे एकदम, हे बघा आता ही ह्या आळीला हे बघा आता पूर्ण हातावर घेतली सगळी आळी.
हो. हं.
हिचं जे म्हणजे पोखरण्याचं जे प्रमाण आहे, ही जी विष्ठा आहे किती घाण करते आणि मेन कोंबच खाऊन टाकते ना आपल्या मध्ये राहून राहून कोंब खाऊन टाकला म्हणून हे मेन गाभा खाल्ल्यामुळे हे वाळून गेला पूर्ण.
हो हो हो. कोंब कोंबच खाऊन टाकते. हो. खाल्ल्या वाळून गेला कोंब.
हम्म? मग आता ह्याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल माहिती आहे का, सगळ्यात महत्वाचं की ज्यावेळेस आता कुठंतरी कमी कमी प्रमाणात आहे बरं का, कमी प्रमाणात असल्यामुळं तुम्हाला आपल्या कारखान्यावर उपलब्ध असणारं बीव्हीएम म्हणून जैविक कीड नियंत्रक आहे बरं का.
हं. हो. हं, हं.
ते जैविक कीड नियंत्रक काय करायचं तुम्ही, दोनशे एम एल एका पंपाला, दोनशे एम एल एका पंपाला घ्यायचं आणि पूर्ण तुमचे म्हणजे जे काय पंप लागणार तुम्हाला सहा सात ते पूर्ण ह्याच्यावरती क्षेत्रावरती तुम्ही फवारणी करा.
हं. हं. हो हो हो. बर.
म्हणजे एक लिटर एक एकरला तुम्हाला बास होते, पाच पंप होते त्याच्यामध्ये बरं का.
बस हो. हो.
तर त्या जैविक असल्यामुळे तुम्ही काय करायचं, त्याच्यात दुसरं कुठलंही औषध म्हणा, केमिकल म्हणा, रासायनिक काही मिक्स करू नका, तरच रिझल्ट येतो बरं का.
नाही, मिक्स करायचं नाही.
आणि जैविक असल्यामुळं सुरुवातीच्या स्टेजला चालतं आपल्याला ते.
हं.
काय होतं ज्यावेळेस आता कुठं कुठं तरी एखादा दिवस तुमचं चालतं, पण जर तुमच्या ह्याच्यात अटॅकच जर जास्त झाला, प्रमाण जास्त झालं का, तर त्यावेळेसला काय होतं, जैविक काम करत नाही, त्यावेळेस आपल्याला रासायनिक यावं लागतं.
दिसायला. हो. हं. हं, हं. हं.
मग रासायनिकमध्ये काय करायचं तुम्ही, ज्यावेळेस समजा आता ह्याच्यामध्ये आपल्याला क्लोरोफायरिफॉस बरं का आणि सायपरमेथ्रिन नावाचा घटक असणार आहे.
हम्म. हम्म.
कुठलंही एखादं कीटकनाशक तुम्ही पंचावन्न टक्के म्हणजे ते पन्नास आणि हे पाच पंचावन्न टक्क्यामध्ये कुठलेही एक कीटकनाशक तुम्ही दोन एम एल प्रति लिटर ह्या प्रमाणात तुम्ही घ्या. म्हणजे जर तुम्ही समजा तुमचं वीस लिटरचा पंप असेल तर चाळीस एम एल घ्यायचं, दोन ते अडीच एम एल म्हणजे बास होते तुम्हाला.
हम्म.
एक पन्नास एम एल तुम्ही काय करायचं बास होते.
हो.
आणि जर तुम्हाला एकदम शंभर टक्के रिझल्ट किंवा एक थोडं कॉस्टली जातं की जे कोराजन म्हणून भेटतंय सिजेंटा कंपनीचं मार्केटला, ते कोराजन फक्त दहा एम एल जरी टाकलं का तुम्ही एका पंपाला तरी तुम्हाला रिझल्ट चांगला येईल आणि खोडकीड जी आहे ती तुमची मरून जाईल.
हम्म. हो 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 हो. हम्म, हम्म. हम्म. हो.
तर ह्या खोडकिडीचं तुम्ही काय करा, योग्य वेळी नियंत्रण करून जे तुम्हाला असे कोंब हे वाळायला दिसतात का, सरळ काय करायचं, कोंब पहिला उपसून काढायचं तुम्ही, कारण ती काय करते आळी बरं का, तुम्हाला नंतरचा ह्याचा एक फायदा सांग म्हणजे एक नुकसान सांगतो की ही आळी काय करते, आता हे कोंब तर तिनं खाऊन घेतला, मग हा कोंब खाऊन घेतल्यावर हा कोंब मेला, मग तिला ह्यातून आता अन्नद्रव्य भेटणार आहे का?
हो. हम्म. हम्म, हम्म. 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 बरं. नाही.
नाही भेटणार. मग ती काय करते लगेच, आपण जर कोंब नाही उपसून घेतला तर ती लगेच खालची खाली दुसऱ्या कोंबामध्ये प्रवेश करते.
हम्म. दुसऱ्याला. हम्म. प्रवेश करतो.
दुसऱ्या कोंबात प्रवेश केला की ते दुसरा कोंब वाळायला लागतो आपला.
हो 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 हो.
मग त्याच्यामुळे आपण काय करायचं, जे कोंब तुम्हाला वाळलेले दिसतात ते कोंब तुम्ही पटापट उपसून घ्यायचे बरं का.
हो. उपसून घ्यायचे. हो, त्यामुळे निघून जाते बाहेर.
हा, त्याच्यामुळे ते काय होईल, आणायची बाहेर तुम्ही ते तिला जाळून टाका, हे करा, ती बरोबर मरून जाते बाहेर, तिला अन्नद्रव्य नाही भेटल्यावर.
हो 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 हो. हो.
अशा पद्धतीने तुम्ही काय करा, पूर्ण खोडकिडीचं नियंत्रण करा.
हम्म. हो.